कुन्नूरमध्ये काँग्रेसच्या प्रियांका जारकीहोळी यांच्या प्रचाराला गती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या निपाणी मतदारसंघाचे भावी आमदार श्री उत्तमदादा पाटील यांच्या गटाच्या कुन्नूरच्या नेत्या सौ मीनाक्षी तावदारे यांनी आपल्या महिला सहकाऱ्यांसह चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार कुमारी प्रियांका जारकीहोळी यांच्या प्रचारार्थ कुन्नूर तालुका निपाणी येथे मीनाक्षी तावदारे यांनी घरोघरी जाऊन प्रचाराचा धडाका लावला आहे. मीनाक्षी तावदारे या उत्तम पाटील गटाच्या एक धडाडीच्या नेत्या असून उत्तमदादांच्या बरोबर एकनिष्ठ राहून आजपर्यंत कुन्नूर व परिसरातील अनेक महिलांच्या समस्या सोडवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मीनाक्षीताईंच्या धडाकेबाज प्रचारामुळे काँग्रेसला कुन्नूरमध्ये बळ वाढलं आहे. यामुळे निपाणी मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाच्या प्रियांका जारकीहोळी यांचे पारडे जड होत चाललं आहे. प्रियांका जारकीहोळी यांच्या उमेदवारीमुळे संपूर्ण चिकोडी लोकसभा मतदारसंघामध्ये उत्साहाचे वातावरण पसरलं असून यावेळी बदल निश्चित आहे, असे मीनाक्षी तावदारे यांनी हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.